खमंग सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम खमंग अशी सोलापुरी शेंगदाणा चटणी. तर त्यासाठी बघूया साहित्य काय काय घेतलं. तर इथे 1.5 वाटी शेंगदाणे एकदम कुरकुरीत भाजून सोलून घेतले, 10 ते 15 पाकळ्या लसूण, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा लाल मसाला, 1 चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ. तर साहित्य बघून झालं, आता आपण चटणी बनवायला घेऊया. इकडे मी कढई गरम करून घेतली आहे. आपण शेंगदाणे थोडेसे 2 मिनटं परतून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित आतून भाजले जातील आणि चटणी आपली आहे ना ती एकदम खमंग होईल. 1-2 मिनिटं परतून घ्यायचे आहे. तर आपण याच्यात घालूया थोडंसं तेल. आता पुन्हा 1 मिनिटभर परतून घेऊया. आता याच्यामध्ये लसूण घालूया. लसूणसुद्धा चांगला परतून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा. आता 1 चमचा जिरे घालूया, ते सुद्धा परतून घेऊया. तर आपण लाल तिखट घालूया. लाल तिखट घातल्यानंतर गॅस बारीक करायचा. आता आपण लाल मिरची पावडर घालूया आणि 1-2 मिनिटं परतून घेऊया. आपण गॅस बंद करूया. मिश्रण एका थाळीत काढून घेऊया. आता हे मिश्रण आपण थंड करून घेऊया. आता ही चटणी तुम्हाला जास्त खमंग आणि चवदार पाहिजे असेल तर तुम्ही खलबत्त्यात कुटा. आपण आता मिक्सरमध्येच कुटणार आहोत. तर आता मिक्सरचं भांडं घेऊया. त्यामध्ये मिश्रण घालूया.
चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण थोडीशी जाडसर वाटून घेऊया. चटणी मी मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर अशी वाटून घेतली. वाह, मस्त वास सुटलेला आहे, एकदम खमंग. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे बाउल घेतलाय, आता आपण काढून घेऊया. चटणी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. मस्त खमंग अशी सोलापुरी शेंगदाणा चटणी. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, पराठ्यासोबत तर एकदमच छान लागते. तर ही अशी चटणी नक्की एकदा करून बघा, कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. खमंग सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.